I News.
Satana शहरातील भाक्षी रोड परिसरात गेल्या आठवड्यात एकाच रात्रीत 7 ते 8 ठिकाणी घरफोडी करणाऱ्या 4 अट्टल चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात सटाणा पोलिसांना यश आले आहे. सदर आरोपींवर निरनिराळ्या पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सटाणा पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. भाक्षी रस्त्यावरील शरदनगर परिसरातील एकाच रात्री 7 ते 8 ठिकाणी घरफोडी झाल्याने या संदर्भात अज्ञात चोरट्यांविरुद्ध दिनांक 3 डिसेंबर रोजी सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे शहरातील नागरिक भयभीत झाले होते. गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये व अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी तपास पथक तयार करून समांतर गुप्त बातमीदारांमार्फत तपास सुरू केला. सदर गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक विश्लेषणाद्वारे व फिंगरप्रिंटद्वारे सदरचा गुन्हा हा संजय तुकाराम गायकवाड, राहणार भोकरदन, जिल्हा जालना व त्याच्यासोबत त्याच्या साथीदारांनी केला असल्याचे निष्पन्न झाले. सदरचे आरोपी हे सध्या नाशिक रोड परिसरात के.जे. मेहता हायस्कूलच्या जवळ झोपडपट्टीमध्ये असल्याचे समजल्याने सदर संशयित आरोपी संजय तुकाराम गायकवाड, राहणार भोकरदन, जिल्हा जालना, राजू म्हसू शिंदे, वय 40, राहणार कैलासनगर, भोकरदन, जिल्हा जालना, सुनील जगन्नाथ जाधव, वय 25, राहणार क्रांतीनगर, कारेगाव रोड, परभणी तालुका, जिल्हा परभणी, सागर सुरेश शिंदे, वय 20, राहणार तुकाराम नगर, तालुका मंठा, जिल्हा जालना यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत कसून चौकशी केली असता त्यांनीच सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील आरोपी क्रमांक 1 संजय तुकाराम गायकवाड, राहणार भोकरदन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना याच्यावर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये एकूण 18 गुन्हे. आरोपी क्रमांक 2 राजू म्हसू शिंदे, वय 40, राहणार कैलासनगर, तालुका भोकरदन, जिल्हा नाशिक याच्यावर एकूण 12 गुन्हे, तसेच आरोपी क्रमांक 3 व 4 यांच्यावर प्रत्येकी एक एक गुन्हा दाखल आहे. सदर आरोपितांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे करीत आहेत.
I news.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.